नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातून जाणारा जुना मुंबई पुणे महामार्ग, या महामार्गाच्या लगत नागरीकरण वाढत आहे आणि नागरीकरण वाढत असताना MSRDC आणि IRBच्या वतीनं जे सेवा रस्ता करणं ही काळाची गरज आहे. पाथरगाव ते कामशेत दरम्यान दैनंदिन हजारो नागरिकाची ये जा सुरू असते, पण सेवा रस्ता नसल्यामुळे अनेकांना जीव मुठीत घेऊन या मार्गाने जावं लागतं. पावसाळ्यात इथल्या साईड पट्ट्या ह्या चिखलमय असतात. IRBच्या वतीनं जे निघालेलं डांबरी खडी आहे ती खडी टाकण्यात आलेली आहे या ठिकाणी, पण इथल्या नागरिकांची गेल्या अनेक वर्षापासून मागणी आहे पाथरगाव ते कामशेत परिसरापर्यंत सेवा रस्ता होणे काळाची गरज आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव रमेश गायके. आता एक 15 दिवसापूर्वी थोडासा पाऊस पडला इथं. पाऊस पडल्यानंतर इथं मी रॉंग साईडने होतो. इथं पूर्ण चिकट झालेलं होतं हे पूर्ण, नाही का. इथं काय साईड पट्टी काही काही व्यवस्थित नव्हती, त्यामुळे सगळं चिकट झालेलं होतं. मी एक साईडने आलो, पुढून गाडी आल्यानंतर मला गाडी एक साईडला घालायला लागली, तर गाडी स्लिप झाली. मला इथं नाही काय, माझा थोडासा ॲक्सिडेंट झाला इथं, मला थोडंसं मार लागला इथं, दुखापत झाली ती.
ज्यांनी सेवा रस्ता होण्यासाठी जो पाठपुरावा केलेला आहे या ठिकाणी विष्णू गायके आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही, हे पत्र खिशात घेऊन हिंडताय, चुकीच्या बाजूने का आलात म्हणून, तर काय मागणी?
माझं नाव विष्णू बाबुराव गायके, माजी कृषी उत्पन्न बाजाराचा उपसभापती. 2003 पासून मी सतत पाठपुरावा मी करत आहे ह्या रस्त्याचा. पाथरगाव ते कामशेत अंडरग्राऊंड व्हावा आणि शरीर रस्ता व्हावा ह्याकरता मी अनेकदा पुण्याला गेलो, किती चकरा मारल्या, काय झालं, किती लोकांचे जीव गेलेत. जवळजवळ आतापर्यंत 150 लोकांचे अपघात झालेले आहेत. त्यात किती गेलेत, अजून किती जातील हे मी सांगू शकत नाही. तर तो तो ह्या म्हणजे लोकांची मुले शाळेत लहान, रस्ता क्रॉस करायचा, रस्त्याने कसं चालायचं, पावसाचा कसं जायचं, साईडपट्ट्या, तर याचं काहीतरी कुठंतरी हे व्हायला पाहिजे अशी आम्ही विनंती करतो.
काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव लावण्य चंद्रकांत गायके. आम्हाला शाळेत येण्या जाण्यास पावसाळ्यात खूप त्रास होतो, त्यामुळं बरेच म्हणजे ॲक्सिडेंट हे पाहिलेत. फक्त एवढीच विनंती आहे की नाही का रस्ता लवकरात लवकर बनवा.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
अनिता प्रकाश गायके, ग्रामपंचायत उपसरपंच. नागरिकांचं एवढं हाल होतं की पाऊस पडल्यावर इथं चिखलात जाण्याचं, रस्ता क्रॉस करण्याचं वारंवार हे त्रास होतो. जर झाले लवकर तर भारी विनंती होईल, कारण की नागरिकांना, म्हाताऱ्या माणसांना लय हाल आहे. बस स्टॉप पण नाही आहे असं की पाऊस काळात बस स्टॉप असं की थांबतं माणूस, तर बस स्टॉपची पण सोय नाही, काहीच नाही, रस्त्याची नाही व्यवस्थित. मी तर म्हणते जेवढं लवकर होईल तेवढी विनंती आहे माझी, लवकर रस्ता सुरू करा.
काय नाव तुझं आणि काय सांगशील?
हा नाव गौरव गायके. काय सांग म्हणजे ते इथं सर्व्हिस रोडबद्दल ना, VIT college village आहे, त्याच्यामुळं भरपूर लोकांना त्रास होतो नाही का. हे पावसाळ्याचा फुल त्रास होतो, ते चिखल बिकल होतो, गाड्या स्लिप होत्यात, ॲक्सिडेंट बिक्सिडंट खूप वाढतात. त्याच्यामुळं जेवढ्या जेवढं आमदार, आपले आमदार साहेब आणि खासदार साहेबांनी लक्ष टाकून रस्त्याचं काम बनवून घेतलं तरी त्यांचं आभार होईल.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी आकाश शिवतळे, राहायला खामशेतलंच आहे, काही खेळूस तुम्ही. तर काय होतं, पाऊस काळात जो पहिलाच पाऊस पडला इथं माझ्या मित्राचा अपघात झाला. मला घरून फोन आला, असं असं झाले. तर मी त्याला उचलला आणि त्याच्यामध्ये इथं पावसामध्ये एवढी बिकट अवस्था असते ना, कारण की गाडी पण रॉंग साईडने आली, तर एकूण फास्ट गाडी येते आणि तिकडे अख्खा चिखल असतो. आणि त्याच्यामध्ये गायकी वस्तीची तिथं आहे ना PMTची बस स्टॉप पण आहे आणि तिथं उभं राहायला पण जागा नसते. आमच्या गावातल्या जे बा आमच्या नाही का बाई बारखांल्या पुरी वगैरे लोणायला काय शाळेला आहे, काही खामशेतलं आहे, पण त्यांना पण उभं राहायला जागा नसते. माझी फक्त एकच विनंती आहे, मावळचे आमदार आणि आपले खासदार साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी इथं पण थोडं लक्ष द्यावा गायखे वस्तीमध्ये आणि त्यांनी बघावा, पाठपुरावा करावा. जर त्यांना मतदान पाहिजे नसेल तर तेवढं आमच्यासाठी त्यांनी करावा, आमचं मतदान त्यांना पुन्हा एकदा भेटेल. मला फक्त एवढंच बोलायचं आहे, मी इथं थांबतो.
तर या गायके वस्ती, खामशेत, पाथरगाव या परिसरातील या नागरिकांची मागणी आहे की सेवा रस्ता नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होते आणि या महामार्गाच्या लगत मोठी हॉटेल्स आहेत. हॉटेलवर अवजड वाहनं ये जा करत असल्यामुळं IRB आणि MSRDCनी तयार केलेला डांबरी रस्ता आहे, तो रस्ता खचला जातो. त्या बाजूला पण त्यांनी एक 5 ते 10 फुटाची साईडपट्टी जर केली तर इथले अपघात रोखले जातील. या ठिकाणी रस्त्याची रुंदी पण कमी आहे, तर सेवा रस्ता होणं ही काळाची गरज आहे. जर सेवा रस्ता नाही झाला तर अनेक बळी जाणार आहेत, याला जबाबदार MSRDC असेल असं नागरिकांच्या वतीनं बोलण्यात येते. बघूयात MSRDC आणि IRBला केव्हा जाग येते, या ग्रामस्थांसाठी सुखरूप सर्व्हिस रस्ता केव्हा होतोय याकडे लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.